निश्चित. मला तुम्हाला अ, जॅकी श्रॉफ यांच्याविषयी खास तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय, कारण अ, तुमचं एकतर त्यांच्या अ, त्यांच्यामुळे मला वाटतं मिस्टरांची ओळख झाली असं काही आहे.
हां. हो, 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 हो.
तर ते कसं काय आणि जॅकी जॅकीदांबद्दल पण सांगाल?
काय माहिती, तो एक लकी मॅस्कॉट आहे माझ्या आयुष्यातला असं मी म्हणेन. म्हणजे अं, केवळ फॅन म्हणून आम्ही अं, त्याचं शूटिंग बघायला जायचो. I am talking about जेव्हा मी आठवी नववीत वगैरे असेल, काश पिक्चरचं शूटिंग असायचं.
हं. हां. ओके.
तो आणि डिम्पल कपाडिया हिरो हिरोईन होते त्याच्यात.
हं, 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 हं.
ते माझ्या मी आई अं, जिथे राहते महाकालीला, तिथे हॉस्पिटलमध्ये शूटिंग असायचं.
हं. हं.
तर आम्हाला मजा यायची की चला शूटिंग बघायला जाऊया. आणि तेव्हा काही फार बॅरिकेड्स नसायचे, सगळे ओपनली जाऊन शूटिंग बघू शकत होतो वगैरे.
हं. बघा- बघू शकत ते. हो.
तर आम्ही शूटिंग बघायचो आणि तो खूप आधीपासूनच डाऊन टू अर्थ असल्यामुळे मग आ- त्याने त्याचा पर्सनल नंबर दिला होता. आणि पर्सनल म्हणजे काय, घरातला लँडलाईन नंबर, तो नसायचाच कधी घरी.
हं. हो. हां, हां.
मग त्याच्या आईशी गप्पा मारायची मी <laughs> फोन करून, कसे आंटी आप क्या कर रहे हो, खाना खाया ये हो, हाँ बच्चा आजा कभी मिलने को.
हं.
मग त्यांच्या घरी पण गेले होते मी, म्हणजे जॅकी नसताना. हा, माझी आणि आईची त्याची वेगळीच ट्युनिंग झाली होती.
हं, हं. हं, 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 हं.
मग ती हे होती, इराणी होती आई, तर तिच्याशी गप्पा.
हं, हं.
मग त्यांच्या ते तीन बत्तीच्या घरामध्ये मी गेले होते, मी आणि माझी बहीण आणि आम्ही फॅमिली, म्हणजे आम्ही जाऊन बघतच बसायचो त्यांचं शूटिंग.
हं, हं.
तर खूप महिनाभर वगैरे चालायचं त्यांचं शूटिंग तिथं.
हं.
त्यानंतर मग आई असं म्हणाली की ये भी नाटक दुर्गा झाली गौरी करते वगैरे, हिला नाटकात कामं करायची आवड आहे. हाँ, सुभाष घई कास्टिंग कर रहा है, उधर चलेंगे क्या ये? तो म्हणे, किधर? आम्हाला काहीच माहीत नाही. एवढं म्हणजे मोठं काहीतरी नाव ऐकलं, मोठ्या काहीतरी गोष्टी.
हां, हां. हं.
तर अं, ते म्हणाले हाँ, कर्मा करके फिल्म बना रहे, वहाँ पे उनको शायद कास्टिंग करने का है कुछ. तर मग त्यांनी मला डायरेक्ट फिल्म फिल्मस्तानला बोलवलं आणि अं, सुभाष घईंनी मला असं नुसतं बघितलं, हा इनका कॉस्ट्युम बना देना, असं झालं.
हं.
इनका कॉस्ट्युम बना देना.
हां, वाह!
मी आणि एकमेकांकडे बघतो, कसलं कॉस्ट्युम बनवतात, काय करतायत आता मला माहितीच नाही.
<laughs>
म्हणजे एवढं आम्ही खूप नाईव्ह म्हणतात ना तसं, काहीच माहीत नाही. दुर्गा झाली गौरी बाळबोध होतं ग, फॅमिली, सगळ्यांचे आई बाबा सोडायला यायचे, पिकअप करायला यायचे.
हो, बरोबर. हो. हो.
आणि हे इथं एकदम वेगळं फिल्मिस्तान, पहिल्यांदा स्टुडिओत एंट्री, एवढे मोठे सेट्स लागलेले, ते ह्याचं कर्माचा सेट लागलेला, अनुपम खेर तिथून फिरतोय, इकडनं नसीरुद्दीन शाह फिरतायत, असं सगळं ते चालू होतं.
हं. <chuckles>
आणि अं, त्यात मला माझं कॉस्ट्युम बनणार आहे. म्हटलं कसं काय कॉस्ट्युम काय करताय ते लोक माझ्याबरोबर, मला काहीच सांगितलं नव्हतं त्यांनी. मग नंतर ते म्हणाले की हिना नाम का कॅरेक्टर है, अ, जो नसीरुद्दीन शाह की वाइफ है, छोटा रोल है, करेंगी आप? म्हटलं हाँ हाँ करूंगी ना, <laughs> हाँ करूंगी.
नसीरुद्दीन शाह की वाईफ बोलल्या. <laughs>
तर अ, मग त्यांनी नेक्स्ट डेच होतं शूटिंग ते, त्याने मला लगेच नेक्स्ट डे बोलवलं.
हं.
मग आम्ही पोचलो आणि ते दोन तीन सीन्स होते काहीतरी काहीतरी करून, पण तो एवढा मोठा सिनेमा बनला ना, ते फार नाही राहिलं माझं काम त्यातलं, अ, काही काही हे राहिले, ग्लिम्सेस राहिले माझे.
हं, हं, हं.
तर तर त्यात आनंद, कारण पहिल्यांदा असं हिरोईनसारखं सजवलं होतं त्यांनी मला.
सजवलं, बरोबर.
That was my first camera facing बघितलं तर कर्मा.
<chuckles> हं, कर्मामध्ये.
हां, कारण मी पहिल्यांदा असं एवढं झालरवाली दुपट्टा आणि मस्त गॉर्जियस कॉस्ट्युम घातला होता.
<chuckles>
मजा आली होती म्हणजे ते करताना.
मला पण जॅकी श्रॉफ भिडू म्हणून लोकांना आपलंसं करतात. माणूस म्हणून कसे आहेत तुम तुम्हा तुम्ही अनुभवलेले?
खूप गोड माणूस आहे, खूप हंबल. आत्ता कुठल्यातरी आपल्या अवॉर्ड फंक्शनला त्यां त्यांचा हल्ली खूप हे करतात ना, सन्मान करतात, काही ना काहीतरी चालू त्यांचं, ते प्लांट घेऊन फिरतात वगैरे, तर त्यांचं खूप गौरव करतात लोकं.
हो, हो. हं, हं. हो, हो, हो. तुम्ही कधी विचारलंय त्यांना हा प्रश्न भेटल्यावर?
मला ते माहिती आहेत, त्यामुळे मला <laughs> मला ते माहिती आहे ते काय करतात, कसं करतात, कशासाठी करतात, किती चांगले माणूस आहेत आणि किती ओरिजिनल आहेत. ही ओरिजिनल आहे ना त्यांची आयडिया. It's so nice.
हो.
कोण करेल असं?
नाहीच. हां.
हिंमतच नाही होणार कोणाची असं करून फिरायला, प्लांट घेऊन फिरायला.
बरोबर.
त्याची हिंमत आहे, he carries it so confidently.
हं.
त्यामुळे everybody just loves him that way. आणि तो तसाच आहे, ओरिजिनल आहे कम्प्लीट.
हं.
त्याने कोणाला कधी कॉपी नाही केलं, स्वतःची स्टाईल निर्माण केली.
हं.
भले डान्स आला नाही आला, ऍक्टिंग मागे पुढे झालं तरी तो आहे तो तसाच आहे, खंबीर आहे तो. परवा मी तुला ते सांगत होते, आता एक कुठल्या आपल्या मराठी अवॉर्ड फंक्शनला तो आला, तर तो प्रेस त्याचे फोटो बिटो काढत होते.
हं.
तिथून मी म्हटलं त्याला कशाला डिस्टर्ब करू, म्हणून मी पास होतो तिथे. एक मिनिट किशोरी असं केलं त्याने, म्हणजे पटकन. आता काही गरज नव्हती, आपल्या आपली माणसं पण अशी नाही करत.
<chuckles> नाही.
मग कोणी फोटोग्राफी वगैरे करत असेल तर असे असे करतील, बघतील तिकडे कोणी गेले ओके ओके, पण आपल्या फोटोग्राफ्सला जास्त इम्पॉर्टन्स देतील. But he left that and आहे किशोरी असं, म्हणजे त्याला मी बऱ्याच दिवसांनी दिसले.
हं. हं.
अर्थात हल्ली बऱ्याच फंक्शन्सला आम्ही एकत्र कधी ना कधी भेटत असतो, पण ते मी दिसले की इमिजिएटली त्याचं ते एक रिॲक्शन असतं.
बरोबर. हं.
ते सो हॅम हंबल ना, एकदम डाऊन टू अर्थ आहे.
हं.
Very nice person definitely.